आपण या पॉइंटवर विहिरीचा पॉईंट कसा शोधायचा तर बघूया. मित्रांनो, येथे पीक असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण याच बोरवेलच्या पॉइंटवर तुम्हाला विहिरीचा पॉईंट काढून दाखवू शकतो माहितीसाठी. तर मित्रांनो, येथे बोरवेलचाच पॉईंट आहे, इथे विहिरीचा पॉईंट निघत नाही, पण तुमच्या माहितीस्तव तुम्हाला विहिरीचं पॉईंट काढून देतो. तर मित्रांनो, आपल्याकडे 11 इंचीचे रॉड आहे 6 mm. तर आपण भोवरा पद्धतीने चेक करणार आहे. तर बघा, तर मित्रांनो, तुमच्या क्षेत्रात जर क्षेत्र असेल तुम्ही एक स्टेप घ्या, म्हणजे कशी तुम्ही वावराच्या पूर्वेकडं उभा राहा. तर मित्रांनो, येथे म्हणजे असा रॉड धरा आणि एक हात आपल्या शेताकडे भिंगवा, म्हणजे कसं तुम्हाला लोड जिकडे लोड लाईन असेल तिकडे रॉड भिंगतो. तर मित्रांनो, आपल्याला इथे बोरवेलचाच पॉईंट होता, पण आपण इथे माहितीस्तव तुम्हाला विहिरीचा पॉईंट कसा काढायचा आणि ते काढून दाखवतो. एक रॉड हातात धरा, भोवरा पद्धतीने आपण विहिरीचा पॉईंट काढणार आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे इकडे रॉड भिंगलेला आहे, याचा अर्थ इथे विहिरीचा पॉईंट निघतो असं समजा. हे बघा मित्रांनो, इथे रॉड भिंगतोय. तर मित्रांनो, इथे पॉईंट निघल्याच्या नंतर इकडे एक गोल राऊंड मारा आणि एक पद्धत आहे, राऊंडच्या मागे रॉड भिंगणार म्हणजे थोडेच भिंगणार आणि मग राऊंडच्या मध्ये गेलं तर फास्ट भिंगणार, राऊंडच्या बाहेर गेलं तर भिंगत नाही, राऊंडच्या मध्ये गेलं तर इथे भिंगतात. म्हणजे इथे कच्चा पाट आपण जे म्हणतो लाल, म्हणजे पाषाण लागण्याचे चान्सेस नाही आहे. इकडे पाषाण आहे, इकडे पाषाण नाही, म्हणजे खडकात बदल आहे. तर मित्रांनो, म्हणजे विहिरीचे झरे असे मोठ्याले भेटत नाही, त्याला बारीक बारीक झरे भेटतात. बारीक म्हणजे तरी अर्धा एक इंचीचे लाईनीचे झरे भेटत असतात. तर मित्रांनो, कसे झरे भेटतात बघा, हे आपण तुमच्या माहितीस्तव हाताना रॉड भिंगून तुम्हाला दाखवतोय. आता एक जरा इथं हे आपला आहे इथे बोरवेलचा, तो एक धरू आपण, 2 3 4. मित्रांनो, ह्यो पाचवा धरा, ह्यो सहावा, सातवा, आठवा. मित्रांनो, तुम्हाला एक आता समस्या असेल का एवढे झरे एकत्र कसे आले? तर बघा, इथे कच्चा पाट असल्यामुळे इथे पाण्याचं सर्क्युलेशन जादा आहे, म्हणजे कच्चा पाटमध्ये पाणी गेलेलं आहे पूर्ण राऊंडमध्ये. म्हणजे याचा अर्थ इथे प्रत्येक पावलाला लाईन दाखवतो. तर बोरवेलच्या पॉईंटला 2 लाईनी 3 लाईनी दाखवतो, विहिरीच्या पॉईंटला 3-4 लाईनी दाखवतात. तर खोली कशी ओळखायची मित्रांनो? तर बघा, इकडे रॉड बिंगत नाही, इकडे रॉड बिंगतात. मी ते मेन लाईनवर आलो तर क्रॉस होतो. तर बघा, इथे एका लाईनीवर आपला 11 इंचीचा राड लाईनीमध्ये खोसायत बोटभर, एक बोट रॉडवरती उडीताना जमिनी खालून. तर मित्रांनो बघा, म्हणजे 40 फुटावर पाणी लागण्याचे चान्सेस आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर गावाचा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रॉब्लेम असला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काही अडचण असली या पद्धतीवर म्हणजे तुम्हाला काही.